जुनं ते सोनं आपण नेहमी म्हणत आलोय, पण याची प्रचिती देणारी घटना आज अकोला बसस्थानकावर पाहायला देखील मिळाली. बसमध्ये जागा भेटावी म्हणून खिडकीतून शिरण्याच्या प्रयत्नात एक तरुण पडल्याचा व्हिडिओ सध्या तुफान viral होत आहे. तो तरुण पडला, मात्र अकोल्यातील आजोबा खिडकीतून शिरून जागा शितण्यात मात्र यशस्वी झाले आहे. सोशल मीडियावर कधी काय viral होईल हे सांगणे फार मुश्किल आहे. असाच एका बसस्थानकाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान viral होत आहे. या व्हिडिओमध्ये बसमध्ये जागा मिळावी म्हणून एक तरुण खिडकीच्या सहाय्याने आत शिरतो, मात्र याला बसमध्ये तर शिरता येत नाही, मात्र हा तरुण खिडकीसह खाली कोसळतो. अशीच एक घटना आज अकोला बसस्थानकावर घडली. मात्र या घटनेत आजोबांनी बाजी मारली. जागा मिळावी म्हणून आजोबांनी देखील हीच युक्ती केली, पण आपला अनुभव पाहता यात आजोबा यशस्वी झाले असल्याने जुनं ते सोनं या म्हणीची परत एकदा अकोलेकरांना प्रचिती झाली.